अं, हे काय घेतलं? पोळपाट. म्हणजे देव देव करत करत प्रपंच बी करायचं. सुनबाईनं सांगितलं चला आण, आण, आण. नमस्कार, मी रमाकांत हासगुडे आणि आपण पाहता रोखठोक जनता न्यूज. धाराशिव जिल्ह्यातील ऐतिहासिक नगरी असलेली तेर आणि तेरचं महत्व म्हणजे येथील संतश्रेष्ठ वैराग्य महामेरू संत गोरोबा काका यांच्यामुळे तेरचं महत्व महाराष्ट्रातच नाही तर देशभर वाढलेलं आहे. आणि आज त्यात संत गोरोबा काकाचा समाधी सोहळा या निमित्त एक मोठी यात्रा भरत असते आणि या यात्रेच्या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत. आज यात्रा सुरू झालेली आहे आणि ही यात्रा अक्षय तृतीयेपर्यंत यात्रा चालत असते. तर अ, या यात्रेनिमित्त येणाऱ्या भाविकासाठी बऱ्याच येथील सामाजिक संघटना असतील, अ, गणेश मंडळ आणि भाविकासाठी मोफत काही सुविधा दिल्यात. सध्या उन्हाची तीव्रता प्रचंड वाढलेली आहे, चाळीसच्या पुढं तापमान अ, पोचलेलं आहे आणि अशा अवस्थेमध्ये भाविकासाठी थंड पाणी, थंड ताक, अ, उपवासासाठी शाबू अशी व्यवस्था अ, काही ठिकाणी केलेली असते. तर आपण पाहताय इथं पाठीमागं तेरणा सार्वजनिक गणेश मंडळ यांनी भाविकासाठी काही सोय केलेली आहे. आपण अ, त्यांच्या पदाधिकारी आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. तर या ठिकाणी आपण पाहतोय, या ठिकाणी मंडळाचे पदाधिकारी आहेत, ते यांना अ, भाविकासाठी मोफत सेवा देत आहेत. अ, आपलं नाव सांगा, पुढे या जरा, पुढे या, नाव सांगा.
सतीश कुमार तिपाले.
अ, तुम्ही आता हे भाविकासाठी अ, काय काय सुविधा केली, काय काय मोफत काय काय दिलं?
आम्ही अं, साबुदाणा बन- बनवलेला आहे, अं, केळी आहे आणि ताक आहे.
अ, पाणी पण थंड पाणी
हा, थंड पाणी.
आणि ताक.
हा.
तर अ, कधीपासून करता हे?
नाही, पहिलंच वर्ष आहे आमचं. हा, पहिलंच वर्ष.
पहिलंच वर्ष आहे. अ, किती आहे तुमचे पदाधिकारी, किती आहे सगळे पदाधिकारी?
आम्ही एक पंचवीस तीस पंचवीस तीस जण आहेत आम्ही.
अ, सगळं तुम्ही स्वखर्चातून केलं?
हा, स्वखर्चात.
स्वखर्च. अ, काय वाटतं भाविकाची सेवा करायला
काय चांगलं वाटतंय.
समाधान वाटतं?
हा, समाधान, आनंद.
हातातून काहीतरी आपल्या सेवा घडते.
हा
हा, आपल्या हातून काहीतरी
हा.
हा, आणि अशी
भाविकाची
हा, तेवढ्याच आनंद आहे आम्हाला.
सेवा वर्षानुवर्ष घडत राहू आमच्या.
आमच्या गणेश मंडळाचं नाव चर्चेत राहू.
ऊन ऊन तर प्रचंड ऊन आहे, त्या उन्हात अजून थंड पाणी आणि ताक केलं, निश्चित भाविक पूर्ण समाधानी असतील.
हा. हा, हो. हा. हा.
अं, चाचा, अं, तुम्ही मुस्लिम धर्मीय आणि आपल्या देशात हिंदू मुस्लिम वरच्या लेवलला बरं चालतंय, पण इथं खाली सगळं एकूप आहेत.
हा. वरची लेवल काय करायचं, गाव लेवल सर्व समान. हा, एक उपाय.
आता या हिंदू धर्मातल्या उत्सवासाठी तुम्ही पुढाकार घेऊन प्रत्येकाला शाबू देताय, ताक देताय, काय वाटतंय?
हा.
काय
सम समाधान वाटतंय. आज काकाच्या गावात हवा मी. ते बाबा तांबोळी.
तुमचं नाव सांगा. राहणार इथे तेच का
राहणार इथंच, काही घरा माझंच आहे.
घर आहे आणि तुमच्याच घरासमोर ही
हा. हा.
तुमचा सहभाग असेल ह्याच्यामध्ये काही
सब हा हा, सगळे समाधानी.
सगळ्यांनी मिळून केलंय, समाधान आहे. एक बारकी दिदी आहे, दिदी तुझं नाव सांग.
आरोही किरण सौदागर.
कितवीला आहे?
दुसरीला.
दुसरीला. आता को- कोणाला द्यायली शाबू? कोणाला द्यायली?
त्या आजीला.
त्या आजीला.
हा.
दे तिकडं,
सकाळपासून सकाळपासून सगळ्याला शाबू हे देते तू.
हा.
दे त्यांना तिकडे दे.
चांगला अशी सेवा केली की चांगले मार्क मिळत असते.
ए, अजून एक
अं, ताई कुठून आले? नाव सांगा.
झरेगाव.
नाव काय तुझं?
कल कल्पना संत संकपाळ, झरेगाव.
कुठून आले? दरेगाव. अं, काकाच्या दर्शनाला आले.
हा,
मग आता इथं मोफत अं, शाबू, केळी, ताक, थंड ताक आहे, थंड पाणी व्यवस्था केली आहे. काय वाटतं?
छान वाटतंय.
चांगला ऊ- ऊन तर लय आहे, असं उन्हाचं थंड पाणी देणं म्हणजे चांगली सेवा आहे.
चांगले चांगले सेवा आहे.
अं, निश्चित त्यांना चांगला आशीर्वाद भेटेल सगळ्या वारकऱ्याचा.
घ्या.
अं, सगळे आपले सगळे दरेगाव आले.
राज्यश्री.
अं, कुठून आले? पुणेगाव, राजुरी.
राज राजुरी.
अं, काकाच्या दर्शनाला यात्रेत नेहमी प्रत्येक वारीला येत असतात
हा हा, काकाच्या दर्शनाला. हा, महिन्याच्या वारला येतो आम्ही.
महिन्याच्या वारीला. आज आता ही मोठी एकादशी म्हणजे मोठी यात्रा असते आणि आज इथल्या ह्या गणेश मंडळ, तेरणा गणेश मंडळ यांनी भाविकासाठी शाबू, ताक व्यवस्था केली.
हा. हा.
कसं वाटतं? म्हणजे बरं वाटतं, समाधान वाटतंय?
हा, बरं समाधान वाटतंय की. हा.
तुम्ही कुठले? तुम्ही राजुरीचे?
राजुरी.
सगळे राजुरीचे. आणि ह्यांना आशीर्वाद द्यायला पाहिजे आता ह्यांना.
हा.
इथे अहो त्या येरमाळ्याच्या यात्रेत पाणी सुद्धा जार पन्नास रुपयाला होता, पाणी सुद्धा पोहोच इथं बऱ्याच ठिकाणी पाणी, थंड पाणी मोफत आहे, ताक आहे.
हा, बऱ्याच ठिकाणी पाणी आहे, मोफत आहे. मग
इथं तर शाबू, केळी, उपवासाचं सगळं तुमचं फराळाचं मोफत केलं.
मग सगळे सगळं उपासच फराळाचं मोफत केले ते. मग लय तरसावं लागतं यायला, पाणी सगळं भेटत नाही.
इथं पाणी सुद्धा भेटत नाही. इथे एवढी
हे लय सोय केली इथं.
संताचं ठिकाण आहे. संताचं म्हणजे कसं सेवा, तर सेवा तेर मधून भरपूर सगळ्या वारकऱ्यांची मोफत नाश्ता, फराळ, पाणी, ताक, जागोजाग.
सेवा, हा. मग फराळ, पाणी हाय, जागोजाग पाणी ताक हाय, मग सगळी सोय केली.
अं, हे काय घेतलं? पोळपाट. म्हणजे
यात्रेत.
देव देव करत करत प्रपंच बी करायचा. सुनबाईनं सांगितलं चला आणा, आणा, आणा.
हा, सुनबाई. मग काय.
नाही, प्रपंच बी, प्रपंच आणि परमार्थ दोन्ही करायला पाहिजे. दोन्ही एकच करून जमत नाही. अं, धन्यवाद, आमच्या चॅनलला तुम्ही प्रतिक्रिया दिली आणि जाताना ह्या गणेश मंडळाला आशीर्वाद देऊन जाऊ.
हा.
सगळे तरुण पोर आहे ती आणि ह्या ह्या वर्षी अशी सोय केली आणि दरवर्षी दरवर्षी ही सोय आता चालू ठेवायची आणि दरवर्षी येताना येत जावं इथं, इथं येऊन फराळ करून पुन्हा जायचं.